3 दिवस चाललेल्या दिल्लीमधल्या मराठी साहित्य संमेलनाचा आज सांगता समारंभ आहे आणि या सांगता समारंभाच्या निमित्तानं मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी असेल, आमच्या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे देखील या समारोप समारंभाला उपस्थित राहणार आहेत. आणि आम्हाला सगळ्यांनाच आनंद आहे की महाराष्ट्र या संपूर्ण दिल्लीमध्ये दिसतोय, महाराष्ट्रातली मराठी भाषा या दिल्लीमध्ये दिसते आणि ज्या अपेक्षेनं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होतं आहे ते मला असं वाटतं की याच गोष्टीमुळे यशस्वी झालेलं आहे. दिल्लीमध्ये जिकडे बघावं तिकडे मराठी लोक आहेत, मराठी भाषा बोलली जाते आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे पहिलं मराठी साहित्य संमेलन आहे आणि म्हणून आम्हाला सगळ्यांनाच या साहित्य संमेलनाचं अप्रूप होतं. अतिशय चांगल्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांनी देखील उद्घाटनाच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन केलं आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर अजून काही करता येईल का यासाठी शासन म्हणून आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
साहित्य संमेलनामध्ये अनेक लोकांच्या नियोजनाच्या बद्दल तक्रार आहे, कारण अनेक ठिकाणी जेवण व्यवस्थित नाही आहे. साहित्य आणि विशेष असं आहे की VIP culture या ठिकाणी आणलेलं आहे.
पाण्याची व्यवस्था नाही आहे लोकांना.
VIP लोकांना वेगळं जेवण, सर्वसामान्यांना वेगळं जेवण, साहित्यिकांना वेगळं जेवण, तर पंक्तीत तरी भेद करायला नको होता असं लोकांचं म्हणणं आहे.
तर या बाबतीमध्ये मला असं वाटतं की अखिल भारतीय साहित्य मंडळ आणि सरहद्द संस्था यांनी हे नियोजनाची जबाबदारी घेतलेली होती. शासनाकडनं जे जे काही त्यांनी अपेक्षा केली त्या सगळ्या शासनानं एक पाऊल पुढे येऊन पूर्ण केलेलं आहे. मला एकंदरीत यातली माहिती नाही की नक्की नियोजनामध्ये काय परिस्थिती राहिलेली आहे ते, पण मी नक्की आजच माहिती घेईन आणि भविष्यामध्ये अशा त्रुटी राहणार नाहीत मंडळाकडनं किंवा संयोजकांकडनं, हा शासन म्हणून आमचा देखील प्रयत्न राहील.
मराठा.
इंद्रजित भालेराव नियोजनामुळं नाराज झाली आहे आणि ते व्यासपीठावरून निघून गेल्याची माहिती मिळते.
वेळेवर कार्यक्रम झालं नव्हतं.
वेळेवर.
कवी जे आहेत, जे प्रोग्रामर्स आहेत, त्यांनी वेळेवर सगळं नियोजन केलं नाही, त्याच्यामुळे ते निघून गेले आणि ते कवी संमेलन यांचे अध्यक्ष होते.
तर या त्रुटी जर राहिल्या असतील तर त्या मला असं वाटतं की त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. भविष्यामध्ये हे होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. एक साधं उदाहरण मी सांगतो की मला नियोजनाच्या निमित्तानं ज्यावेळी मी इथं आलो त्यावेळी असं सांगण्यात आलं की व्यासपीठावर मराठी भाषेचा मंत्री म्हणून तुम्हाला बसण्यासाठी आम्ही PMOकडे विनंती केलेली आहे. परंतु माजी संमेलनाध्यक्ष जे होते रवींद्रजी शोभणे यांना व्यासपीठावर घ्यावं की न घ्यावं याच्यावर शंका कुशंका सुरू आहे. तर मी त्यांना असं सांगितलं की माझ्यापेक्षा त्या व्यासपीठावर रवींद्र शोभणे असणं आवश्यक आहे. आणि दुसरं मी विनोदानं असं सांगितलं की माझं नाव उदय रवींद्र सामंत आहे, ते आता एक रवींद्र वर बसला तर माझी संमेलनामध्ये व्यासपीठावर बसायची हौस संपली असं तुम्ही समजा आणि रवींद्र शोभणेंचं नाव टाका. मला असं वाटतं की आमच्यासारख्याने देखील थोडं समजून घेतलं पाहिजे की व्यासपीठावर जाणं, आम्हाला मान सन्मान देणं, आमचा राजशिष्टाचार पाळणं हे अशा संमेलनामधनं आम्ही गृहीत धरावं का? आणि म्हणून मराठी भाषेचा मंत्री म्हणून मी माझ्यापासूनच सुरुवात केली आणि मी संमेलनाध्यक्षांचं एक भाषण किंवा मुलाखत एक ऐकली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रामाणिक त्यांचं मत मांडलं होतं की साहित्यिकांची जागा ही राजकारण्याने घेऊ नये. म्हणून आपल्याला आठवत असेल की त्या पहिल्या दिवसाच्या एका परिसंवादामध्ये देखील माझं नाव होतं आणि मी खरोखरच साहित्यिक नाही, मी नाही पुस्तक लिहिलं आहे, नाही मी कविता लिहिलेली आहे, नाही मी साहित्यावर बोलू शकतो. त्याच्यामुळे त्या कार्यक्रमाला मी जाणीवपूर्वक येणं टाळलं आणि म्हणून म्हटलं की माझ्यासारखंच असं म्हणत नाही, पण काही लोकांनी समंजसपणा जर घेतला तर ह्याच्यातनं काही गोष्टी होत नाहीत. परंतु साहित्यिकांचं जे नियोजन आहे किंवा साहित्य संमेलनाचं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये त्रुटी राहू नयेत या मताचा मी नक्कीच आहे.
विश्वजित कदम.
संमेलनमध्ये एक ठराव पास व्हायला आज होणार आहे, त्याला त्याच्या बाबतीत काल एक बैठक झाली. त्या बैठकीत मराठवाडा साहित्य परिषद यांनी 3 ठराव ठेवले. त्याच्यातला एक ठराव म्हणजे परभणी आणि मस्साजोग या सगळ्यांना घेऊन होतं, जे महामंडळ आहे त्यांनी ते एक्सेप्ट केलं नाही. समाजावर अत्याचार कशा प्रकाराने होत आहे त्या
त्या ठरावामध्ये प्रामुख्यानं बीड आणि परभणीच्या घटनेचा उल्लेख होता.
राजकीय राजाश्रयाने
मात्र मराठवाडा साहित्य परिषदेने दिलेला हा ठराव महामंडळानं स्वीकारलेला नाही. महामंडळाची गळचेपीपणाची भूमिका म्हणायची.
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा
महामंडळानं, एक मिनिट, महामंडळानं तो स्वीकारावा की न स्वीकारावा हा त्यांचा स्वायत्त अधिकार आहे. परंतु या ठरावाच्या पलीकडे जाऊन सांगतो की संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये मस्साजोगला जो काही प्रकार घडला त्याचं कोणीही समर्थन केलं नाही. त्याच्या आरोपींना कुठच्याही परिस्थितीमध्ये फाशी झाली पाहिजे ही आमची पक्ष म्हणून देखील भूमिका आहे, शिंदे साहेबांची देखील भूमिका आहे. आणि दुसरा ठराव जो जातीपातीच्या संदर्भातला घातला जातो ती देखील शासन म्हणून आमची जबाबदारी आहे. ठराव घ्यावा न घ्यावा याच्यावर मी बोलण्याएवढा मोठा नाही, कारण मी काही बोललो त्याची परत साहित्य संमेलनाच्या निमित्तानं ब्रेकिंग होऊ शकते. परंतु महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण असू नये, जातीपातीला कुणी बढावा देऊ नये ही भूमिका जर त्यांची असेल तर ते ठराव घातला काय किंवा न घातला काय आम्ही त्याच्याशी सहमतच आहोत.
राजनीतिक प्रेशरमुळे
ठरावातील हा मुद्दा होता की राजाश्रय दिला गेलेला आहे, जे आरोपी आहे त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांच्याकडनं राजाश्रय दिला जातो आणि तो व्यक्ती पदावरती आहे, अशा परिस्थितीमध्ये न्याय दिला जाऊ शकतो का? राजाश्रय हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये पाहायला मिळतो.
नाही, मी म्हणूनच सांगितलं की त्यांच्या भूमिकेवर मी आक्षेप घेण्याएवढा मोठा नाही, किंवा मी त्याच्यावर बोललो तर परत साहित्यामध्ये राजकारणी आलं असं पद्धतीनं वातावरण निर्माण होईल. आता साहित्यामध्ये राजकारण्यांनी यायचं की राजकारण्यांमध्ये साहित्यिकांनी यायचं हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल प्रश्न आहे. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये माझ्यासारख्या मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न पडलेलं बरं.
कन्नड येत नाही म्हणून त्या बस चालकाला या ठिकाणी काळं फासलं होतं आणि आता महाराष्ट्रातून ज्या बस कर्नाटकला जात आहेत त्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करण्यात आल्या.
नाही, या संदर्भामध्ये ठीक आहे, राज्य जर महाराष्ट्र आणि कर्नाटक जर बघितलं तर ज्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री होतो सिंधुदुर्ग, त्याची एक बॉर्डर कर्नाटकमध्ये आहे, एक बॉर्डर गोव्यामध्ये आहे.
करू का मी?
तर अशा वेळी सीमा भागातली लोकं देखील मराठी बांधव आहेत याची देखील जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे आणि त्यांनी देखील मराठी भाषिकांवर किंवा मराठी माणसांवर अन्याय करणं हे टाळलं पाहिजे.
कंट्रोल पाकिस्तान, इंडिया.
टाळलं नाही ते होताच कामा नये, कारण आम्ही तिथल्या मराठी भाषिकांच्या बरोबर आहोत, मराठी बांधवांच्या बरोबर आहोत. आणि याच्यामध्ये मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री.